नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्रावण यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक दुसरा एक बैल श्रावण केसरी मैदान मौजे नेवरी तालुका कडेगाव इथे संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघते एकावन्न हजार रुपये, पुढील पारितोषिक एक एकतीस हजार रुपये आणि चांगलं असं पारितोषिक आहे. आणि मित्रांनो, मैदानाला सुरुवात झाली आहे, पित्री लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विक्रम हिंदकेसरी बकासुर आजच्या मैदानात पाळणार का, अशा मित्रांनो खूप कमेंट येत होत्या व्हिडिओखाली. परंतु मित्रांनो, बकासुर आपल्याला डायरेक्ट एक तारखेला कदमवाडी मैदानातच दिसेल. भव्य दिव्य मैदान आहे. आजचंसुद्धा मित्रांनो मैदान चांगलं आहे, परंतु मित्रांनो बकासुर आरामावरती आहे, त्याच्यामुळे आजच्या या मैदानात आपल्याला बकासुर दिसणार नाही. आणि मित्रांनो, त्या मैदानात बकासूरचा पायरा कोण, तर मित्रांनो सध्या तरी चिमण्यासोबत चर्चा चालू आहे. पुढे बघूया कोण पायरा आहे तो, अं, मैदानातच समजेल, कारण मामा नियोजन करतात. चिमण्या एक तारखेला किंवा पाच तारखेला आपल्याला बकासूरसोबत दिसेलच. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन नेहमी मी तुमच्यापर्यंत येत असतो.